नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, Surupsingh Hira Naik B Ed college, Manubhai C Diwan D Ed college, Shri Sai nursing college, Haji Ibrahim Bhai Palawala junior college यांच्यातर्फे संस्थेच्या प्रांगणात एकूण थुजा, हिरवा मचेरा, चाफा, गुलमोहर, आवळा, कापूर, लिंब अशा विविध प्रजातीची दोनशे रोपांची लागवड करून विद्यमान आमदार शिरीषकुमार नाईक यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री सुरूपसिंगजी नाईक, उपाध्यक्ष हरीशभाई अग्रवाल, मानद सचिव तानाजी वळवी, सहसचिव अजय पाटील, उद्योगपती तथा संचालक मनोज अग्रवाल, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक जयस्वाल, काँग्रेसच्या युवती आघाडीच्या जिल्हा अध्यक्षा करिश्मा नाईक, ॲडव्होकेट रोशन नाईक, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, पत्रकार मंगेश येवले, बीएड महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, डीएड महाविद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत शेटे, उपप्राचार्य डॉक्टर मंदा गावित, प्राध्यापक अनिल पाटील, नर्सिंग कॉलेजचे सागर वळवी, डॉक्टर सोनार, संस्था परिवारातील प्राध्यापक वृंद, कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी वृक्षारोपण करून त्या वृक्षाच्या संगोपनाची जबाबदारी स्वीकारली. आमदार शिरीषकुमार नाईक यांचे ज्येष्ठ चुलत बंधू स्वर्गीय अशोक नाईक यांचे काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झाले होते. त्यामुळे आमदार शिरीषकुमार नाईक यांनी वाढदिवस न साजरा करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे कुठेही जाहिरातबाजी व बॅनरबाजी न करण्याचे कार्यकर्ते व सहकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. परंतु शिरीषकुमार नाईक हे निसर्गपूजक आल्याने संस्थेचे सर्व मान्यवर सदस्य, सर्व शाखेचे प्राचार्य तथा प्राध्यापक, इतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या प्रांगणात वृक्षारोपण करून आमदार शिरीषकुमार नाईक यांना अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस आमचे संस्थेचे कार्याध्यक्ष व युवकांचे नेते माननीय शिरीषकुमारजी नाईक यांचा आज वाढदिवस. त्या वाढदिवसानिमित्त मी दादांना सुयश चिंतितो.
आज आम्ही कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने श्री सुही शिक्षणशास्त्र महाविद्यालय, श्री मनुभाई डी एड महाविद्यालय व श्री साई नर्सिंग महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या महाविद्यालयाच्या परिसरात दीडशे वृक्षांची लागवड महाराष्ट्राचे माजी मंत्री, आमचे प्रेरणास्थान व संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरूपसिंगजी नाईक साहेब यांच्या हस्ते आज करण्यात आले. आज महाविद्यालयाच्या परिसरात साहेबांच्या हस्ते व महाविद्यालयाच्या सर्व कर्मचाऱ्यांच्या हस्ते दीडशे वृक्षांचे रोपण करण्यात आले व त्यांच्या संगोपनाची जबाबदारी आमच्या महाविद्यालयाच्या सर्व प्राध्यापक व विद्यार्थ्यांनी घेतलेली आहे. दादांचे चुलत बंधू स्वर्गीय अशोकदादा नाईक यांचं अचानक निधन झाल्यामुळे दादांनी असं ठरवलं की त्यांचा वाढदिवस सार्वजनिकरित्या साजरा करायचा नाही, पण दादा हे निसर्गाचे पूजक असून त्यांनी ठरवल्याप्रमाणे आम्ही आमच्या महाविद्यालयाच्या परिसरात वृक्षांची लागवड करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी घेतली आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या शुभ दिनानिमित्त याच्यापेक्षा निसर्गाचं मोठं कुठलंही काम नसेल हा हेतू साध्य करून आम्ही दादांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या परिसरामध्ये वृक्षांची लागवड करून त्यांच्या संगोपनाची जबाबदारी घेतलेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.